आता आपण काही लोकांचे भाषण ऐकतो, काही लोकांची आपण टीका ऐकतो, पण ते टीका करताना हे विसरतात, जाणून बुजून विसरतात त्याच्या मागे काय त्यांचं प्लॅन असते, काय त्यांची भूमिका असते ना, काय पाहिजे असते हे देव जाणे. अडाणी आले का अडाणींचं नाव, अडाणीला विकलं, अडाणीला हे, अडाणीला ते, अंबानीला ते. अध्यक्ष महोदय, जर तुम्हाला देश औद्योगिक दृष्ट्या पुढे न्यायचा असेल तर मातोश्रीहून तर नेला जाणार नाही ना, नेला जाणार आहे औद्योगिक क्षेत्रामध्ये? कोण करणार आहे? मातोश्री करू शकते किंवा मातोश्रीवाले गेले आणि मोठमोठे उद्योग आपण उभारले आणि हजारो लाखो लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला. का नाही करत तुम्ही? का नाही केलं तुम्ही? अरे शेवटी उद्योगपती या देशामध्ये राहिलेत. शेवटी कोणताही देश हा मोठमोठे उद्योगपती आहेतच. तुम्ही त्या इलान मस्कचं हे करता, झुकरबर्गचं हे करता, अमेरिकेचे काय उद्योगपती आहे, काय त्यांनी देश पुढे नेतात, काय त्यांचं हे आहे, आणि आपल्या उद्योगपती शिव्या घालतात. टाटा सारखे उद्योगपती आहेत, अडाणी सारखे आहेत, अंबानी सारखे आहेत, महिंद्रा सारखे आहेत. अरे हेच लोक तुम्हाला नोकऱ्या देऊ शकतात, हेच रोजगाराला संधी उपलब्ध करून देऊ शकतात, तुमच्या माझ्यासारखा नाही करून देऊ शकत.